येस न्यूज मराठीच्या दुपारच्या top 25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूर पुणे मार्गावर 50,000 वाहने सुसाट, पूर ओसरला, टेन्शन सरले, वेदना कायम.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सीना नदीने गेल्या 4 दिवसांपासून सोलापूर जिल्ह्याला पुराच्या रूपाने मारलेली मगरमिठी थोडी सैल झाली आहे. सोलापूर पुणे महामार्गावर सीना नदीवर लांबोटी येथे सुमारे 120 फूट उंच असलेल्या ब्रिजच्या जवळ पाणी आल्यामुळे बुधवारी मध्यरात्रीपासून या ब्रिजवरून वाहतूक पूर्णपणे बंद केली होती. काल रात्रीपासून आज सकाळपर्यंत या ब्रिजजवळचे सुमारे 5 ते 6 फूट पाणी कमी झालंय. त्यामुळे या ब्रिजवरून वाहतूक सुरू करण्यात आली आहे. सावळेश्वर टोलनाक्यावरून 24 तासात सुमारे 45 ते 50 हजार वाहने धावतायत. गेल्या 2 दिवसांपासून थांबून असलेली जड वाहतूक सुरू झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर वाहने या रस्त्यावरून धावू लागली आहेत. पूर ओसरला असला तरीही टेन्शन अजून संपले नाहीये. शेतकऱ्यांच्या शेतात खूप मोठ्या प्रमाणावर पाणी आले असून संसार पाण्यात गेले आहेत. जनावरांना चारा तसेच बाधित लोकांना अन्नधान्य देण्यासाठी अनेक संस्थांनी पुढाकार घेतलाय, ही समाधानाची बाब. त्यामुळे आपणही आपल्या परीने बाधित लोकांना मदत करावी असे येस न्यूज मराठीचे आवाहन. सीना नदीचे पाणी कमी झाल्यामुळे सोलापूर सांगली मार्गावरील तिऱ्हे येथील ब्रिजवरून तसेच सोलापूर विजापूर येथील हत्तूर ब्रिजवरून वाहतूक झाली सुरू. सोलापूर पुणे रेल्वे मार्गावरील पाकणी तसेच मुंडेवाडी ब्रिजचे पाणी कमी झाल्यामुळे सोलापूर रेल्वे स्थानकातून नियमितपणे सुरू झाली रेल्वेची वाहतूक. सोलापूर रेल्वे स्थानकातून दररोज 80 प्रवासी रेल्वेगाड्या अपडाऊन करतायत. रेल्वे अधिकारी योगेश पाटील यांची माहिती. 2 दिवसांपूर्वी 2,12,000 क्युसेक्स एवढा पाण्याचा प्रचंड प्रवाह घेऊन वाहणाऱ्या सीना नदीत आज आहे अवघा 55,000 क्युसेक्स एवढा पाण्याचा प्रवाह. सोलापूर शहरातील बाळेगावाजवळून वाहणाऱ्या आदिला नदीच्या पाण्याची पातळी झाली कमी. वसंत विहार परिसरातील रहिवाशांना दिलासा. दक्षिण सोलापुरातील अनेक गावांचे टेन्शन अजूनही कायम, कारण सीना नदीचे पाणी कमी केले असले तरीही भीमा नदीतून सोडले 55,000 क्युसेक्स वेगाने पाणी.
दसरा दिवाळीला न्यू कारचा प्लॅन करताय? हो, नक्कीच. तर मग सोमाणी हुंदाईला अवश्य भेट द्या. दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आणा सोमाणी हुंदाईची कार आपल्या दारी. Upgrade to ext CNG, dual cylinder CNG technology. सर्व CNG car zero down पेमेंटवर उपलब्ध आणि आता GST कपात झाल्याचा लुटा आनंद. पत्ता: सोमाणी हुंदाई, होटगी रोड, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, सोलापूर. मोबाईल 9225179301.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team 9922628628 and 9607628628. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
Solapur जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, करमाळा, माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर आणि दक्षिण सोलापुरातील पूरग्रस्त अशा भागात स्वच्छता मोहीम राबवणार. सीना नदीच्या पुरात अडकलेल्या सुमारे 2100 लोकांना सोलापूर जिल्हा प्रशासन, आर्मी, NDRF तसेच रायगड येथील पथकाने सुरक्षितपणे बाहेर काढले. पूरग्रस्तांना वाचवण्यासाठी आर्मीचे एक हेलिकॉप्टर आणि 40 जवानांनी केली जोरदार कामगिरी. सीना नदीच्या पुरामुळे नदीकाठच्या 1329 ट्रान्सफॉर्मरमध्ये आले पाणी. अनेक पूल वाहून गेले. पूरग्रस्त अशा 41 गावात 8 दिवस विद्युत पुरवठा नसणार. सोलापूर जिल्हा कृषी खात्याच्या आकडेवारीनुसार जिल्ह्यात पूर आणि अतिवृष्टीमुळे सुमारे 1000 कोटी रुपयांची झाली हानी. शेतकऱ्यांना 100% नुकसान भरपाई द्या, अन्यथा Maharashtra बंद करण्याशिवाय पर्याय नाही, मनोज जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. राज ठाकरे यांचे मुख्यमंत्र्यांना पत्र, अतिवृष्टीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. राज्यातील पूरग्रस्त बाधित कुटुंबांना 10 किलो गहू आणि तांदूळ सरकारकडून मदत जाहीर, अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांची माहिती. एकही एकर पंचनाम्याविना राहू नये, जमीन आणि विहिरींचे पंचनामे करा, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचे आदेश. उद्धव ठाकरे आज मराठवाडा दौऱ्यावर, पूरग्रस्त भागाची पाहणी आणि शेतकऱ्यांशी साधणार संवाद.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, सोलापूर. मोबाईल 9172211768. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, सोलापूर.
पावसामुळे आलेल्या अस्मानी संकटाला तोंड देण्यासाठी राज्य शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे. सर्व निकष बाजूला ठेवून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी सरसकट मदत केली जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. पुणे विमानतळाच्या धावपट्टीवर खराब हवामानात सुरक्षित लँडिंग आणि प्रवाशांच्या सुरक्षेसाठी कॅट 3B ही यंत्रणा असणे आवश्यक असेल तर नक्कीच याबाबत सकारात्मक विचार केला जाईल, केंद्रीय नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांचं प्रतिपादन. पुणे जिल्ह्यात मंजूर झालेल्या राष्ट्रीय महामार्ग, शहर बाह्य वळण मार्ग यांच्यासह इतर प्रकल्पांच्या भूसंपादन प्रक्रियेला गती देऊन प्रकल्प पूर्ण करावेत, असे निर्देश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी बुधवारी दिले. देशभरात सरकारी वैद्यकीय महाविद्यालयात MBBS आणि पदव्युत्तर शिक्षणाच्या 10,000हून अधिक जागा वाढवण्यासाठी आज केंद्रीय मंत्रिमंडळाकडून शिक्कामोर्तब. रेल्वे कर्मचाऱ्यांची दिवाळी होणार धूमधडाक्यात. सुमारे 11 लाख कर्मचाऱ्यांना मिळणार 78 दिवसांचा bonus.
Kia, movement that inspires.
भारतीय संस्कृतीचे आशयगर्भ तत्त्वज्ञान, तिचा गाभा आणि मर्म आपल्या सशक्त लेखणीने सर्वदूर पोहोचवणारे, सरस्वती पुत्र म्हणून ओळखले जाणारे कन्नड सारस्वत डॉक्टर SL Bhairappa यांचे वयाच्या 94 वर्षी देहावसान. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना बिहारसाठी रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण आणि महामार्ग विस्तार या प्रकल्पाला केंद्र सरकारकडून मंजुरी. CBSEच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा 17 फेब्रुवारीपासून. 10वीचे विद्यार्थी दोनदा परीक्षा देऊ शकतील. दुसरी परीक्षा 15 मे ते 1 जून दरम्यान. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते नवी दिल्लीत 64व्या राष्ट्रीय कला प्रदर्शन पुरस्कारांचं वितरण. मूर्तिकला, चित्रकला यांसारख्या कलाक्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कलाकारांचा राष्ट्रपतींच्याकडून गौरव. आशियाई चषक क्रिकेट करंडक स्पर्धेत भारताने बांगलादेशवर 41 धावा राखून मिळवला विजय.